कधीच बनवला नसाल, नाही कधी खाल्ला असाल असा हा उपवासाच्या नाश्त्याचा वेगळा पदार्थ म्हणजेच की मुलबागल dosa बनवायला जितका सोपा आहे त्याहून जास्त खमंग चविष्ट लागतो. नाही साबुदाणा भिजवायची गरज, ना कोणता जास्त कुटाणा न करता या नवरात्रीच्या उपवासासाठी लवकरात लवकर बनवू शकता. तर हा उपवासाचा मुलबागल dosa बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक वाटी वरईचे तांदूळ म्हणजेच की बगर आणि बगरीच्या अर्ध्या प्रमाणात अर्धी वाटी साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न घालता अशा प्रकारे कोरडं बारीक रव्यासारखं वाटून घ्यायचं. मग नंतर एका भांड्यात काढून घेऊ. इथं तुम्हाला साबुदाणा व वरईच्या तांदळाला भाजून वगैरे वाटण्याची गरज नाही. आता यात अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून गाठी न होऊ देता मिसळून घ्यायचं आहे. तर इथं एकूण एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही वापरायचं आहे आणि नेहमी बनवतो त्या डोशासारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी असं मिश्रण बनवायचं आणि 5 ते 10 मिनिट सेट होण्यासाठी सोडून देऊ. तोपर्यंत आपण आलू मसाला बनवू. तर त्यासाठी एखाद्या पॅन किंवा कढईत 1 चमचा शेंगदाण्याचं तेल टाकून तेल चांगलं गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाका आणि जिरं तडतडलं की यात 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून चमचा चालवूया. इथं मी 3 मिरच्या व 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांना वाटून वापरले. हवं तर तुम्ही बारीक चिरून टाकलात तरी काही हरकत नाही. तर चमचा चालवल्यानंतर उकडलेले 2 लहान बटाटे टाकून चवीपुरतं सेंधव मीठ आणि उपवासात खात असाल तर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाका. जर खात नसाल तर नका वापरू. तर यावेळी गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 1 ते 1.5 मिनिट चमचा चालवत व्यवस्थित मिसळून घेऊ. हे बघा, आपली आलूची dosa भाजी बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि दुसरीकडे आपलं डोशाचं मिश्रण चांगलं सेट झालंय. आता आपल्याला यात टाकायचं आहे 2 चिमूट खायचा सोडा. जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही याला 4 ते 5 आंबवण्यासाठी सोडून द्या, मग तुम्हाला सोडा टाकण्याची गरज पडणार नाही. तर चवीपुरतं सेंधव मीठ व जवळपास पाव वाटी पाणी टाकून याला व्यवस्थित ढवळून घेऊ. इथं मला थोडं घट्ट वाटलं म्हणून मी पाणी टाकलंय, तुम्हाला गरज नसल्यास नका वापरू. हे पहा, असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता याचा dosa बनवून घेऊ. तर त्यासाठी अशा एखाद्या पॅनला किंवा काटा असलेल्या तव्याला गॅसवर ठेवा आणि त्याला तेल किंवा तूप लावून पुसून घ्यायचं. मग नंतर तव्याच्या आकारानुसार बॅटर टाकून पसरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की तवा ना जास्त गरम ना जास्त थंड असू नये, मध्यम गरम असायला हवा आणि नेहमीच्या डोशासारखं पातळ न बनवता थोडं जाडसर पसरवून घ्यायचं. मग नंतर वरून हे कोरडं पडू नये म्हणून याला मिनिटभर झाकून ठेवायचं. आता झाकण काढू आणि वरून थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही काय खाता ते टाकून परत मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तर याला दोन्ही बाजूने भाजण्याची गरज नसते म्हणून याला न पलटता शेवटी बटाट्याची भाजी टाकून थोडंसं पसरवायचं आणि दुमडून घ्यायचं आहे.
तर बऱ्याचदा तुम्ही भगरीपासून उपवासाचे अनेक प्रकार बनवून खाल्ला असाल, पण असा उपवासाचा mulbagal dosa कधीच खाल्ला नसाल. हा दिसायला जितका सुंदर दिसतोय तितकाच खायला टेस्टी लागतो. तर याच रीतीने तुम्ही नवरात्रीच्या उपवासात 9 दिवस याला कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत खाल्लात तरीही कंटाळा येणार नाही हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.